सन्माननीय विचारपीठ विचारपीठावरील मान्यवर तसेच तज्ज्ञ गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्र मैत्रिणी, मी आज तुमच्यासमोर सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काही चार शब्द सांगत आहे, तरी तुम्ही मला ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी नायगाव येथे झाला. सावित्रीबाई फुले या लहानपणापासूनच निरोगी, कणखर वृत्तीच्या होत्या. सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांचा विवाह अठराशे चाळीस साली फाल्गुनी वद्य पंचमीला नायगाव येथे थाटामाटात साजरा झाला. सावित्रीबाई फुले या लहानपणापासूनच साहसी वृत्तीच्या होत्या. सा स्त्री शिक्षणाचे प्रयोग स्वतःच्या घरापासून करण्याचे त्यांनी ठरवले. शेतातील आंब्याचे झाड ही शाळा शाळा झाली. शेतातील माती पाटी झाली. झाडांची फांदी लेखणी बनली. गृहपाटीवर अक्षर गिरवण्यास प्रारंभ झाला. शाळेतील विद्यार्थिनी होत्या सावित्रीबाई व बहीण सगुणाबाई. त्यानंतर अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुणे येथे बुधवार पेठेत भिड्यांच्या वाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. स्त्रियांच्या गुलामगिरीतून मुक्तता करण्यासाठी फुले पती पत्नी झटत होते. त्या काळी व्रत, वैकल्य, धर्म, कुलाचार, केशवपण, सतीची चाल, बालविवाह, विषमविवाह या रूढी या अन्यायकारक रूढी रूढी होत्या. त्यावेळेस देवाधर्माच्या नावाखाली अनेक मुली बालविधवा होत असत. ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले यांनी या प्रश्नाचा विचार करून बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. अठराशे सत्त्याण्णव साली पुणे येथे पुण्याच्या परिसरात प्लेगने थैमान घातले होते. तेव्हा सावित्रीबाई फुले यांनी प्लेग झालेल्या रुग्णांची सेवा केली व व त्यांनी व त्यांनाही तेव्हाच प्लेग हा रोग झाला व दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी सावित्रीबाई फुले यांचे नि निधन झाले. मी सर्व शेव मी स मी शेवटी सर्व माता पालकांना एवढेच सांगेन की आपल्या आपण प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने काम करत आहोत. ते कशामुळे? तर सावित्रीबाई फुले यांच्या कष्टामुळे, त्यागामुळेच होय ना? मग आपण मग आपण या थोर मातांविषयी ऐकले पाहिजे, वाचले पाहिजे, यांच्या कार्याला, कर्तृत्वाला, विचारांना उजाळा दिला पाहिजे. हे आपले आद्य कर्तव्य आहे. सर, तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय सावित्रीबाई.